शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आणि उद्या ऑक्टोबरला महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस. परतीच्या पावसासंदर्भात पंजाबरावांची मोठी माहिती घेऊया, त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज आणि उद्या राज्यातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, जळगाव, वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सातारा, सोलापूर, सांगली, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, अहमदनगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेवगाव, पाथर्डी या भागांमध्ये बदलत जोराचा पाऊस पडण्याची शक्यता ही पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी एक नवीन हवामान अंदाज दिला आहे. या हवामान अंदाजानुसार महाराष्ट्रात आजपासून पुढील तीन दिवस सात ऑक्टोबरपर्यंत म्हणजे आज आणि उद्या काही भागात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी या हवामान अंदाजानुसार आपल्या शेतीकामांचे नियोजन आखावे असा सल्लाही त्यांनी दिला. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून पुढील दोन दिवस म्हणजेच सहा आणि सात तारखेला राज्यातील काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा म्हणजेच भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि हा पाऊस रात्रीच्या वेळी पडणार आहे. तर हे दोन दिवस राज्यातील नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना, जळगाव, वाशिम, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सातारा, सोलापूर, सांगली, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, अहमदनगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेवगाव, पाथर्डी या भागात भाग बदलत जोराचा पाऊस पडण्याची शक्यता ही पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आली. तर आता हे दोन दिवस राज्यातील विदर्भ भागात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. म्हणजेच कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात हे तीन दिवस भाग बदलत जोराचा पाऊस पडण्याची शक्यता आणि उर्वरित राज्यात म्हणजेच विदर्भात पावसाचे प्रमाण हे इतर भागांपेक्षा कमी राहण्याची शक्यता. तर आता या दोन दिवसांच्या काळात विदर्भ विभा विभागातील भंडारा, गोंदिया, बुलढाणा, नागपूर, वर्धा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील असा अंदाज पंजाबरावांनी वर्तवला. एवढेच नाही तर पंजाबरावांनी पाच नोव्हेंबरपासून महाराष्ट्रात कडाक्याच्या थंडीला सुरुवात होणार असेही थकीत या असेही यावेळी वर्तवले. सध्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सुगीचे दिवस सुरू आहेत. या ठिकाणी खरीप हंगामातील पिकांची काढणी पूर्ण झाली तर काही ठिकाणी काढणीची कामे सुरू आहेत. अशा परिस्थितीत आता जर पाऊस झाला तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाची शक्यता लक्षात घेऊन काढणी केलेला माल लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा असे आवाहन जाणकारांच्या माध्यमातून केले जात आहे. दुसरीकडे पंजाबरावांप्रमाणेच भारतीय हवामान खात्याने देखील राज्यात पुढील काही दिवस जोरदार पावसाची शक्यता वर्तवली. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी केला आहे. तर मित्रांनो, पंजाबरावांनी आणि हवामान अभ्यास हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी तुरळक ठिकाण तुरळक प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार आजची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन अपडेटसोबत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.